Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
अखिल भारतीय सनातन धर्म रक्षेच्या वतीनं आणि षडदर्शन साधू महाराज अंतर्गत एक भव्य आणि आध्यात्मिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात श्री एक हजार आठ स्वामी रुद्रनाथानंद सरस्वतीजी आणि श्री एक हजार आठ माता राजराजेश्वरीजी यांना महामंडलेश्वर पदाने सन्मानित करण्यात आले. हा सोहळा त्र्यंबकेश्वर रोडवरील तुपादेवी तळवाडे फाटा येथील त्र्यंबकराज आश्रमात संपन्न झाला. या विशेष कार्यक्रमाचे आयोजन पारंपरिक वैदिक विधीनुसार करण्यात आले होते. विविध साधू संतांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय आणि आध्यात्मिक ऊर्जेने भरून गेला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष श्री एक हजार एक गोपाल गिरीजी महामंडलेश्वर हे स्वयं उपस्थित होते. त्यांच्या शुभाशीर्वादाने हा सन्मान सोहळा पार पडला.
त्र्यंबकेश्वर महादेव की पावन धरती अंजना में स्वामी माधवानंद सरस्वती द्वारा स्वामी रुद्रनाथ सरस्वती जी को दीक्षा देकर संन्यास दिया गया. महाराज की परंपरा अखाड़ा श्री शंभू पंच दशनाम आह्वान नागा सन्यासी से जुड़ी हुई है, इसलिए उनसे संन्यास दीक्षा दी गई तथा दोनों ही को महामंडलेश्वर की खड़दर्शन साधु समाज ने पदवी प्रदान की है. ये महामंडलेश्वर खड़दर्शन साधु समाज के होंगे और साधु अखाड़ा श्री शंभू पंच दशनाम आह्वान नागा सन्यासी, जो कि सर्वप्रथम अखाड़ा है, से जुड़ गए हैं और जुड़े रहेंगे. हम आशा करते हैं कि धर्म कार्य में दोनों ही हमारे मंडलेश्वर खरे उतरेंगे.
यावेळी श्री श्री एक हजार आठ स्वामी राष्ट्रनाथ श्री सरस्वतीजी, महंत श्री एक हजार आठ माधवानंद सरस्वतीजी, महंत श्री एक हजार आठ स्वानंद सरस्वतीजी आणि श्री एक हजार आठ माता राजराजेश्वरी देवीजी जलाल महाराज यांचीही उपस्थिती लाभली.
श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी जयानंद सरस्वती, मी आज घोषित करतो की श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर रुद्रानंद रुद्रनाथानंद सरस्वती यांना जे महामंडलेश्वर पद प्रदान केलं गेलं, त्यांच्यासोबतच श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर माता राजराजेश्वरीजी यांना जे महामंडलेश्वर प पद प्रदान केलं, मी एकदा भेटीअंती ह्या सर्वांच्या बौद्धिक आणि आध्यात्मिक उंचीचं अध्ययन केलं असता माझ्या लक्षात आलं की अत्यंत उंच असं व्यक्तिमत्व आहे आणि हे महामंडलेश्वर पदासाठी अत्यंत योग्य असल्या कारणाने मी त्यांच्या संदर्भाची त्यांची प्रशस्ती आखाडा परिषदेकडे केली आणि श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी गोपालगिरीजी महाराज आणि श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी माधवानंदजी सरस्वती यांच्या माध्यमातून आम्ही तिघांच्या माध्यमातून यांना महामंडलेश्वर पदासाठी आम्ही आज अभिषिक्त करत आहोत.
या भव्य दिव्य प्रसंगी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले संत, महंत, साधू संत आणि धर्मप्रेमी यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. सर्वांनी एकमुखाने श्री एक हजार आठ स्वामी रुद्रनाथानंद सरस्वतीजी आणि माता राजराजेश्वरी देवीजी यांच्या आध्यात्मिक कार्याची स्तुती केली.
आज त्यांनी ज्या कुलात जन्म घेतला त्याचं पिंडदान केलं, माता जिवंत माता पितांचं पिंडदान केलं आणि या असलेल्या देहाचंही पिंडदान केलं. आणि त्यांनी सांगितलं की मी अंधपंगू मुके दीन विकलांग अशा जीवाची आम्ही सेवा करू आणि यासाठी ही संन्यास दीक्षा आहे. उरलेलं सर्व आयुष्य या न्यासाने ते अर्पण करणार आहेत. आणि त्यांनी या संकल्पामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा घेतला. अनंत अनंत शुभेच्छा, आशीर्वाद.
गुरुजी कोराते शलभ कृष्ण कोराते जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी हर हर महादेव. आज राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत त्यांनी साक्षात येऊन हे सर्व कार्य संपन्न केलं, त्याच्या व्यक्ती मी त्यांचा खूप आभार व्यक्त करतो. आणि आणि अनंत साधू संतांच्या आशीर्वादाने व ह्या तीर्थभूमीवरती हे जे कार्य झालं त्याचं मला खूप आनंद आहे. आणि ज्या कार्यासाठी मला निवडलेलं आहे आणि जे कार्य मला त्यांनी दिलेलं आहे ते मी व्यवस्थितपणे पूर्ण पाडणार आहे. जे साक्षात जयानंद सरस्वती महाराजांनी येऊन काय माझी पात्रता वगैरे काय बघून त्यांनी सर्व गुरुजनांनी पात्रता वगैरे बनवून माझं तपफळ कर्मफळ जे काय गोष्टी बघून आणि जी आम्ही दोघं नवरा बायकोंची तपस्या व त्यांनी जे प्राप्त झालेलं ज्ञान बघून आणि हे साधू संत समाजचे पंच आखाड्याचे आहेत यांनी सर्वांनी मान्यता देऊन मला हे पद प्रदान केलं, तर मी ह्या सर्वांचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्या सर्वांना मी नमन करतो. आणि.
या सोहळ्यामुळे नाशिक परिसरात धार्मिक चेतना अधिक जागृत झाली असून सनातन धर्माच्या प्रचार व प्रसारासाठी नवचैतन्य प्राप्त झाले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. हा सोहळा अखिल भारतीय सनातन परंपरेच्या गौरवशाली वारशाचे प्रतीक ठरला असून भाविकांच्या हृदयात अध्यात्माचे नवे तेज प्रज्वलित करणारा ठरलाय. सागर चौधरी, Aapla Shasan, नाशिक.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.